नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की आता वल्लरी मामी मात्र लावण्याला सगळी माहिती देत असते की पोलिसांच्या ताब्यामध्ये आता ती माणसं येऊ लागले, त्यामुळे तो जो काही माणूस होता त्याला तू मुंबईच्या बाहेर पाठव. तेव्हा आता लावण्या घाबरते आणि ठीक आहे मी बघते काय करायचं ते. दुसरीकडे मात्र आता अर्णवला ऑफिसमध्ये ईश्वरीची आठवण येऊ लागते, त्यामुळे तो आकाशला विचारतो आज ऑफिसमध्ये एवढी शांतता का? तेव्हा तो सांगू लागतो म्हणजे याला नक्कीच ईश्वरीची आठवण येते आहे. तर तो मुद्दामून त्याला चिडवण्याचा प्रयत्न करतो. तर अर्णव मात्र कबूल करत नाही की त्याला अर्णवची आठ ईश्वरीची आठवण येते आहे. दुसरी मात्र आता तो ईश्वरीच्या घरी जातो आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, परंतु आत्या मात्र आता त्याला खूपच सुनावते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की त्यानंतर मात्र आता आत्या अर्णवला म्हणत असते की हे बरं आहे, सगळं काही तुम्ही करायचं आणि निर्लज्जासारखं इथे येऊन बोलायचं, हे सगळं जे झालं आहे ना त्याची जबाबदारी तुमची आहे आणि तुम्हीच या गोष्टीला जबाबदार आहात असं मात्र आता ती बोलते. तेव्हा मात्र आता इकडे ईश्वरीचा राग अनावर होतो आणि ती आत्यावर ओरडते, जरी काही असलं तरी ते माझे बॉस आहे आणि त्यांचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा आता रागाने आत्या तिथून जाते, परंतु आता उभं राहताना ईश्वरीचा तोल जातो आणि अर्णव मात्र तिला सावरतो. आत्या निघून गेल्यावर ईश्वरी अर्णवला म्हणते पण याचा अर्थ असा होत नाही की मी तुम्हाला माफ केलं. आणि हे ऐकून मात्र आता अर्णव पुन्हा तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.